Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Cryptic. क्रिप्टिकचा मराठीत अर्थ गुप्त, गूढ अर्थ असलेली, अनाकलनीय, समजण्यास अवघड असा दडलेला अर्थ असणारा, प्रच्छन्न अर्थाचा किंवा दुर्बोध होत आहे. क्रिप्टिकला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I received a cryptic message through the post. दुसरा वाक्य आहे, He did not find the question cryptic. तिसरा वाक्य आहे, My grandfather's notes are more cryptic here. चौथा वाक्य आहे, They have issued a short cryptic statement denying the spying charges.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.